मुंबईच्या कोपरखैरणे परिसरातील नागरिकांसाठी दिलासा देणारी बातमी. कोपरची कोंडी, अपघातांची शक्यता आणि पावसाळ्यात तर परिस्थिती अधिकच बिकट झाली होती. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नगरसेवक व उपजिल्हा समस्येवर श्री संजय शिंदे साहेब, उपायुक्त परिमंडळ 2 यांच्याकडे अधिकृत पत्राद्वारे तात्या पाठपुराव्यानंतर अखेर प्रशासनाने निर्णय घेत कामाला गती दिली आहे. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर खड्डे बुजवण्याचे काम सुरू झाले असून नागरिकांना आता दिलासा मिळणार आहे. नगरसेवक रवींद्र म्हात्रे यांनी सांगितले की, नागरिकांची सोय, सुविधा आणि सुरक्षितता हाच माझा एकमेव उद्देश आहे. त्यामुळे रस्त्याचे काम वेळेत पूर्ण होण्यासाठी मी सातत्याने प्रयत्नशील राहील. नागरिकांच्या तक्रारींना प्रतिसाद देत सुरू झालेल्या या कामामुळे परिसरातील वाहनधारक व पादचारी नक्कीच निश्चिंत होतील. SB news साठी प्रतिनिधी मी संजू पाटील, कोपरखैरणे, नवी मुंबई.